लागलं. त्याच गावात एक हिरा नावाची विधवा बाई राहत होती. पदरात तीन पोरं, धाकटं पोरगं दुधासाठी रडत होतं. दोन दिवस झाले हिराची चूल काय पेटली नाही. मग हिराला दूध कोठून येणार? ते नुसतं लायेचं पाणी घेऊ लागलं. पावसाच्या पाण्याकडे बघून हिराच्या मनात एक विचार आला. पाच दिवसापूर्वी भावाचा सांगा आला होता, ए अक्का, मला बरं नाही, मला बघायला ये. आपला भाऊ खालच्या गावात आहे. दोन वक्ताचं नाही, एखाद्या वक्ताचं खायला मिळालं तरी चालेल. हिराचा निर्णय पक्का झाला. हिरा त्या पावसातून माहेरी निघाली. तिचं माहेर भट्टाच्या वडाच्या पलीकडे होतं पलीकडे होतं. वडाला वळसा घालून भावाच्या दारात उभी राहिली. हि- हिराचा भाऊ नारू नुकतंच जेवला होता. तोंडावर पाणी रंगलं होतं. आप- बहिणीला आलेलं पाहून नारू म्हणाला, अगं अक्का आली म्हणून नारू न तोंड भरून कौतुक केलं. असल्या पावसात कसं आला सावं? दादाला बरं नाही असा सांगावा मिळाला. आत्म्याला चैन पडे ना, बघा झालं म्हणून आलो. अहो, त्या गोष्ट तर आठ दिवस झाले. यायचं होतं तर त्यावेळी का आला नाही? हिराला काय बोलावं ते सुचेना. वहिनी, यायचं होतं पण राहून गेलं. बसा बसा. हि- ती आत चहा ठेवायला गेली. बहीण व भाऊ बोलू लागले, दादा, पावसान तर दैना दान केली बघ. पाऊस तर जन्माचा वैरी झाला बघ. शेतात पीक राहिलं नाही. पाऊस असाच पडत राहिला तर घरात पाणी येईल. हे नारूची बायको ऐकू लागली अन म्हणाली, आलं तर येऊ द्या, रातच्याला खायचं आणि निघायचं. हिराच्या अंगावर झटकन काटा आला. चहा गोड होता पण कडूकिट्ट लागला. लगेच नारून बायकोला आत नेलं. म्हणजे बहिणीची तुम्हाला किती कळकळ आणि बहिणीला तुमची किती कळकळ होते. अहो, गेल्या वर्षी आम्ही म्हैस मागत होतो ना व, तिने दिली नाही. अगं, असं कशाला बोलतीस? ती म्हैस तिची नव्हती, अर्धालीन आणली होती. अहो, आम्ही काय चिचुकी देत होतो? पैसेच तर देत होतो ना व. हे बोलणं हिराच्या कानात जात होतं. पडदाचा बोळा तोंडात घेऊन तोंडाचा ओटा तसाच घेऊ लागली. आई बापाच्या माघारी भावाच्या दारात येऊन चूक केली असं तिला वाटत होतं. उरावर दगड ठेवून भाऊ बाहेर आला आणि म्हणाला, का ग अक्का, का बोलनास? तुला आठवतंय का ग, लहानपणी भट्टाच्या ओढ्यावर धुवायला गेलेलो तेव्हा मी वाहून जात होतो. त्यावेळी तूच मला वाचवलंस ना मग. त्यावेळी तू मला वाचवलं असतंस तर काय झालं असतं? अरे दादा, कशाला मागचं करतोस? आता मला गेलं पाहिजे. माझी पोरं माझी वाट बघत असतील.
नारूला काय बोलावं तेच सुचेना. बहिणीला दहा रुपयाची ती तशीच हातात ठेवून हिरा निघाली. ती भट्टाच्या ओढ्याच्या काठावर आली. समोर वडाला हात जोडून म्हणाली, पाठचा भाऊ परका झाला पण नकोस सर्जा, कसंही जाऊ पण आपल्या घरला जाऊ. आपलं घर ते आपलंच असतं. पुन्हा देवाला हात जोडून म्हणाली, कुंकवाचा धनी गेला पण दुःख तुला नाही सांगितलं. कुंकवाचा धनी गेला पण दुःख तुला नाही सांगितलं. ते फक्त मनाला सांगितलं, ते फक्त मनाला सांगितलं. सर्जाला काठावर सोडून हिरा पाण्यात शिरू लागली. तसं सर्जा म्हणाला, आई अगं जाऊ नकोस, पाणी भरपूर आहे, पाणी भरपूर आहे. हिरा घरच्या ओढीनं पाण्यात शिरू लागली. नारूनं हंबरडा केला, अक्का. काठावर रडत असलेल्या सर्जाला पाहून नारूनं त्याला घरात नेलं. घरात हिराची मुलं हिराची वाट पाहत झोपी गेली. पहाटे पहाटे पाऊस थांबला तसे पुराचे पाणीही खपले होते. माणसे हळूहळू बाहेर जाऊ लागली आणि एकच बातमी पसरली की भट्टाच्या ओढ्याच्या काठावर एका बाईचे प्रेत पडले आहे. पाहतात तर ती हिराच होती. वाऱ्यासारखी बातमी गावात पसरली. लोक हळहळ करत होती. तिच्या प्रेतला अग्नी दिली. तिची मुलं नारूला मामा मामा म्हणत मिठी मारू लागली. हिराची मुलं आज परकी झाली, आज परकी झाली. धन्यवाद.